प्रत्येक आई वडिलांना वाटतं की आपलं लेकरू जे असतं ना ते घडावं, ते चांगलं व्हावं.
सुरुवातीला माझे वडील रिक्षा चालवायचे. रिक्षा चालवत असताना आहे ना, म्हणजे त्या रिक्षावरती आमचं घर चालायचं नव्हतं. त्या पिरियडमध्ये खूप बुली करायचे लोक की नाही का, अरे हा रिक्षावाल्याचा मुलगा आहे, हा काय बनणार आहे.
मी पप्पा तर आहेत त्याचा, ते फीड झालेलं आहे, ते बदलू नाही शकत, पण मी त्याचा एक चांगला मित्र पण होऊ शकतो. आणि मला नेहमी विचारलं जायचं, अरे तुम्ही धर्मगुरू आहेत, तुम्ही पाळक आहेत, तुम्ही देवाच्या बद्दल बोलता आणि निखिलला तुम्ही का टाकलं फिल्म इंडस्ट्रीमध्ये? पण मला आज हे लाईव्ह सांगायला म्हणजे खूप आनंद वाटतोय की खरंच माझं लेकरू खूप वेगळं आहे.
हॅलो, हाय, नमस्कार. मी मज्जा गर्ल अंकिता लोखंडे. असं म्हणतात आई वडिलांसाठी कोणताही स्पेशल दिवस नसतो, आपला प्रत्येक दिवस हा आई वडिलांमुळेच असतो. पण आज एक स्पेशल दिवस आहे, तो म्हणजे फादर्स डे. हा इंटरव्ह्यू बघत असलेल्या सगळ्याच वडिलांना हॅपी फादर्स डे. आणि म्हणूनच आज माझ्या फ्रेममध्ये आहे निखिल आणि त्याचे बाबा. कसे आहात?
बरं, एकदम बरं.
एकदम मस्त.
म्हणजे निखिलला सगळे ओळखतात. आता ambat shaukin रिलीज होऊन गेला, निखिल निखिल सुपर प्रतिसाद आहे प्रेक्षकांचा.
येस.
आज बाबांची ओळख करून देताना काय सांगशील नव्याने प्रेक्षकांना?
म्हणजे आत्ता हे असं झालं की नाही का, आज मला फोन आला की नाही का, तुझाच फोन आला की म्हटलं की नाही आज इंटरव्ह्यू आहे आणि आपल्याला बाबांचा इंटरव्ह्यू करायचा आहे. म्हणजे माझे ह्या ह्या आधी मी सिनेमे केले, तर ह्या आधी सिनेमे करताना मला असं कधी झालं नाही की नाही का फादर्स डे होता आणि फादर्स डेच्या निमित्ताने मला कुणीतरी बोलवलं आणि सांगितलं की माझ्या वडिलांबरोबर तुझा इंटरव्ह्यू करायचा आहे म्हणून. म्हणजे मला असं वाटतं की आज पहिल्यांदा बापलेक हे इंटरव्ह्यूला समोर बसलेले असतील, कारण की माझं संभाषण ह्यांच्या बरोबर फार कमी होतं, आहे की नाही. मग ते आपण आपला एक धाक असतो ना वडिलांचा, ते धाकेमुळे असं असू शकतं. परंतु मला आज खूप भारी वाटतंय की आज या फादर्स डेच्या निमित्ताने दोन गोष्टी आहेत. एक तर मेन म्हणजे माझा सिनेमा आता रिलीज झालाय आणि तो दोन दिवस होऊन त्याला एकदम तुफान रिस्पॉन्स आहे. म्हणजे पहिल्याच दिवशी तर जवळजवळ बावीस तेवीस शो टोटली हाऊसफुल pack, परत कालचे शो हाऊसफुल, सगळे हाऊसफुल. म्हणजे आता सगळीकडं तुफान म्हणजे मजा मस्ती चालू आहे. आणि आज त्याच्याच बरोबर आज फादर्स डे बरोबर आपण हा एपिसोड करतोय, उसमें क्या चाहिए और.
खूप मस्त. बाबा, आम्ही निखिल सोबत खूप गप्पा मारतो आणि आम्ही निखिलला सगळेच ओळखतात. आज तुमचा इंटरव्ह्यू, आज तुमचा दिवस आहे स्पेशली. कसे आहात तुम्ही आणि आता कसं वाटतंय?
आज सगळ्यात महत्त्वाचं वाटतं की म्हणजे निखिलचा जो पहिला दिग्दर्शकचा पिक्चर ambat shaukin हा त्याच्या तेरा चौदा वर्षाच्या स्ट्रगलनंतर जे त्याचं स्वप्न होतं, माझं होतं, माझ्या पत्नीचं होतं, त्याच्या लाडक्या आजीचं होतं, आणि ते स्वप्न म्हणजे साकार होतंय. आणि ते हे करताना आज तुम्ही फादर्स डे केला तो मला खूप म्हणजे मी शब्दात नाही सांगू शकत, मला खूप आनंद होतो. कारण प्रत्येक आई वडिलांना वाटतं की आपलं लेकरू जे असतं ना ते घडावं, ते चांगलं व्हावं आणि त्याचं नाव व्हावं, म्हणजे ते प्रत्येक आई वडिलांना वाटतं. आणि तशीच काहीशी मी मी तर आज तुमचे उलट आभार मानतो की ही संधी म्हणजे तुम्ही दिलीच आणि ती मला बोलायला तुम्ही हे केलं, मला खूप आनंद वाटतो. कारण तो स्ट्रगल म्हणजे माझा लाईफचा जो स्ट्रगल आमचा होता त्यामध्ये निखिलनी देखील त्याची खूप मोठा म्हणजे वाटा आहे त्याचा आणि त्यांनी तो स्ट्रगल करत आला आणि त्याच्यामध्ये आज त्याचं पहिलं दिग्दर्शकचं पिक्चर ambat shaukin हे लागतंय आणि सगळ्या त्याच्या सहकार्या मित्रांनी वगैरे त्याला सपोर्ट केला आणि सगळेजण त्याच्यासाठी म्हणजे प्रयत्न करतात. कारण निखिल प्रत्येक आईवडील आपलं लेकरू खूप चांगलं आहे, खूप चांगला स्वभाव आहे असं सांगतं, पण मला आज हे लाईव्ह सांगायला म्हणजे खूप आनंद वाटतोय की खरंच माझं लेकरू खूप वेगळं आहे. निखिल भावूक आहे, निखिल सगळ्यांना समजून घेणारा असा मुलगा आहे आणि त्याला म्हणजे त्याचं जे काही म त्याचं स्वप्न होतं, आजीचं स्वप्न होतं, आमचं स्वप्न होतं, ते आज पूर्ण होताना आम्हाला दिसतंय. हा मला खूप आनंद वाटतोय.
अगदीच खूप छान व्यक्त झालात. पण निखिल, आज प्रेक्षकांना काय सांगशील की बाबा नक्की करतात काय आणि बाबांचं स्ट्रगल म्हणजे तुझ्या तोंडून ऐकायला थोडंसं वेगळं वाटेल, कारण का ते सांगतीलच त्यांचं स्ट्रगल काय.
मला स्ट्रगल सांगायचं आहे ना वडिलांचा, म्हणजे आम्ही आम्ही खूप गरीब परिस्थितीतून वरती आलेलो आहे आता. आणि सुरुवातीला माझे वडील रिक्षा चालवायचे आणि रिक्षा चालवत असताना आहे ना म्हणजे त्या रिक्षावरती आमचं घर चालायचं नव्हतं, म्हणजे चालत नव्हतं सुरुवातीला. तर काय व्हायचं माहितीये का की आम्ही मसाल्याच्या पुड्या तुला माहिती असतात ते बनवतात नाही का, स्टॅपल मारून सगळे एक एक रुपयाच्या पुड्या असतात, त्याच्या तेरा पट्ट्या असतात, तर त्या वडील बनवायचे.
एक एक रुपयाचे.
आणि वडील, माझी मम्मी आणि मी देखील शाळेवरनं आलो ना की पप्पा मला सांगायचे की ती पट्टी घे आणि त्याला स्टॅपल मार, नाही का, ते करायचो. आणि मी खूप कॉन्व्हेंट स्कूलमध्ये जात होतो, भारी स्कूल होती ती, सिद्धविद्या भवन म्हणून पुण्यातली खूप नामांकित स्कूल आहे, तिथं मी जात होतो. मला स्कॉलरशिप होती त्या पिरियडमध्ये, मग माझं ते सगळं शिक्षण वगैरे तिथनं चालायचं. पण काय होतं माहिती आहे का, तिथे येणारे सगळे मुलं श्रीमंत नाही का. मग आपण आता वडील त्यांच्या दुकानात म्हणजे त्यांच्या घराच्या बंगल्याच्या तिथनं ते दुकान वगैरे असतात त्यांच्या वडिलांचे वगैरे, तिथं जायला लागायचं आम्हाला आणि ते विकायला लागायचं. मग मी काय करायचो, असं ते दिसले ना मला की मी त्या रिक्षामध्ये असं लपून बसायचो की नाही का बाबा त्यांना दिसायला नको, कारण की त्या त्या पिरियडमध्ये खूप बुली करायचे लोक की नाही का, अरे हा रिक्षावाल्याचा मुलगा आहे, हा काय बनणार आहे, हा काय करणार आहे, नाही का, म्हणजे हे खूप बोलायचे मला.
येस,
हे स्कूलमध्ये ज्यावेळेस मी होतो ना इलेव्हन्थ ट्वेल्थ पर्यंत पण नाही का, तर ते त्यांना ते तसंच वाटायचं की तसं होईल म्हणून. परंतु मला ते करत करत असताना आमचा स्ट्रगल हा परमेश्वराने बघितला नाही का. प्रत्येक गोष्टीला काहीतरी एक चांगलं फ्रूट असतं, तर ते फ्रूट फिरलं सगळ्या गोष्टीमधनं. मग चांगल्या कॉन्टॅक्ट सगळे बिल्डअप झाले. माझ्या वडिलांनी आत्ता धर्मगुरू आहेत ते, ते चर्चमध्ये लोकांना वचन सांगतात, आमच्या देवाच्या संदर्भातले जे गोष्टी असतात ना ते सांगतात, ते प्रबोधित करतात की कसं वागलं पाहिजे, काय केलं पाहिजे, बायबलला जे अनुसरून ज्या गोष्टी आहेत त्या सगळ्या गोष्टी ते लोकांना सांगतात.
प्रीचिंग कर.
मग मग माझं असं होतं की मला लोक विचारतात, अरे तुझे वडील आता नंतर चेंज झालं की तुझे वडील आता धर्मगुरूचं करतात, मग तू फिल्म इंडस्ट्रीमध्ये का, ते लोक काय? मी म्हटलं लोकांचा बघायचा दृष्टिकोन फिल्म इंडस्ट्रीकडे काय वाईट आहे? नाही, तो वाईट नाही पाहिजे. कारण की एखाद्या चुकीच्या माणसामुळं किंवा एखाद्या चुकीच्या व्यक्तीमुळं त्यांनी जी काही गोष्ट चुकीची केलेली असेल तर त्याच्यामुळं तुम्ही इंडस्ट्रीला का नाव नावं ठेवता, त्या गोष्टीला का बदनाम करता.
बरोबर.
ती गोष्ट नाही ना तशी. आज तुम्हाला मी सांगतो, मला एकही कुठल्याही गोष्टीचं व्यसन नाहीये ना, कुठल्या गोष्टीचं मी करत नाही. माझे खूप मित्र करतात, पण मी ते का करत नाही म्हणजे त्याचं पण रिझन आहे, कारण की आपले वडील हे इतरांना सांगतात की तुम्ही असं वागा, असं करू नका, ह्या ह्या गोष्टी करा. तर त्या गोष्टीतनं आपणच जर वागलो नाही तर मग आपण त्या देवाला काय तोंड देणार यार, है की नाही? आपण त्या मग त्या पात्रताचे तर पाहिजे ना, निदान दहा टक्के तरी आपण त्या पात्रताचे पाहिजे. पण त्या सगळ्या गोष्टीमधनं आमचा प्रवास अख्खा सगळा असा सुरळीतपणे चालू झाला. आज माझे वडील ऑनलाईन स्वतःची एक मिशनरी काढणार आहेत लवकरच.
लवकरच.
हा, तर त्याच्यामधनं पण ते प्रिचिंगच्या सगळ्या गोष्टीमध्ये करणार आहेत, कारण की आता ऑनलाईन तू बघत असतील की आपले व्हिडिओज आता सोशल प्लॅटफॉर्मवरती छोटे छोटे रील्स जरी बघितले गेले ते दहा दहा मिनिटामध्ये मिलियन मध्ये जातात ग, नाही का?
बरोबर.
म्हणजे असं तू टाकलं आणि मी म्हणजे मागच्याच आठवड्याची माझी एबीपीची न्यूज होती, मी सेक्स्टॉर्शन वरती आंबट शौकीनच्या वेळेस केलेली होती, ती लिटरली मी बघितली, अशी त्यांनी टाकली होती. त्या विनोदचा मला मेसेज आला की ती रील बघ म्हणून, त्यांनी इंटरव्ह्यू घेतला होता माझा. तर ती रील मी बघितल्यानंतर एक तासानंतर त्याला सहाशे केचा रीच गेलेला होता. म्हणजे हो, मला एवढं सांगायचं की लोकांना जर गंभीर विषय तुम्ही सांगितला तर तो लोकांना ऐकायला आवडतो.
अगदीच.
हा, म्हणजे मराठी मराठी प्रेक्षक जे आहे ते खूप आहे आपल्या इथे, त्यांच्यामध्ये ताकद आहे, ते घेतात, ऐकून घेण्याची क्षमता आहे त्यांच्यामध्ये.
खूप मस्त. बाबांबद्दल फार छान सांगितलं. पण मुलं कशी असतात, मुलं ना ममाज बॉय जास्त असतात, आईच्या फार जवळ असतात.
हो.
निखिल किती घाबरतो तुम्हाला किंवा तुमच्या किती जवळ आहे?
नाही, तर तसं सांगायचं म्हणजे तसा जर विचार केला ना तर पालकांनी ज्यावेळेस म्हणजे मुलगा ज्यावेळेस प्रौढ होतो, म्हणजे मोठा होतो ना, त्यावेळेस जर तुम्ही त्याचे मित्र झाला ना तर मला नाही वाटत की मुलगा काही तुम्हाला काही लपवून ठेवल.
हम्म. हम्म. हम्म.
कारण निखिलच्या बाबतीत माझं असंच झालं, कारण मी एकुलता एक आणि मला चार बहिणी. पण मला नेहमी वाटायचं की आता निखिल जर मोठा होतोय, वाढतोय, तर कदाचित मी पप्पा तर आहेत त्याचा, ते फीड झालेलं आहे, ते बदलू नाही शकत, पण मी त्याचा एक चांगला मित्र पण होऊ शकतो.
हम्म.
आणि बऱ्याच गोष्टींनी मी कधी पण तो म्हणजे कॉलेजवरनं आला किंवा काही गोष्टी झाल्या तर त्याच्याशी बोलायचो, त्याला त्याच्या काही गोष्टी शिम शिकून घ्यायचो. कारण माझं जुनं दहावीपर्यंत शिक्षण झालंय, मला खूप मी खूप शिकलेलो नाही आहे, पण निखिल माझा ग्रॅज्युएशन केलेलं आहे निखिलने. आणि कसं की त्याच्याकडनं बऱ्याचशा गोष्टी शिकायलाही मिळाल्या, बऱ्याचशा गोष्टी म- समजल्या की जे जे आता जनरेशन चाललंय त्या गोष्टी जर आम्ही म्हणलं की बाबा माझं कमी शिक्षण झालंय, पण मी जर म्हणलं नाही मला सगळंच समजतंय, मला सगळंच माहिती आहे, तसं नसतं ते. बऱ्याच गोष्टी त्याच्याकडनं आम्हाला शिकायला मिळाल्या. आणि ह्या फिल्म इंडस्ट्रीचं देखील मी सांगल की ह्याच्यामधलं आम्हाला म्हणजे एवढं काही ज्ञान नव्हतं. परंतु निखिल घरी आल्यानंतर जर त्याला मोकळा वेळ असला तर तो मग शेअर करायचा, मग तो बोलायचा की असं क्षेत्र आहे, ह्याच्यात असे काम करतात, ह्याच्यात असा स्ट्रगल आहे. मग त्याच्या त्या ह्याच्यावरनं आम्हाला इतकं बरं वाटायचं की काहीतरी मुलगा जे करतोय ते चांगलं करतोय. आणि मला नेहमी विचारलं जायचं, अरे तुम्ही धर्मगुरू आहेत, तुम्ही पाळक आहेत, तुम्ही देवाच्या बद्दल बोलता आणि निखिलला तुम्ही का टाकलं फिल्म इंडस्ट्रीमध्ये?
हा,
तर मला हा प्रश्न पडायचा की मी म्हणायचो की मी ज्यावेळेस शिकत होतो, दहावीपर्यंत माझं शिक्षण झालं, त्यावेळेस कुणी I T I केलं तर त्याला चांगला जॉब लागायचा, कुणी काहीतरी असं हे केलं तर त्याला मग ते एम्प्लॉयमेंटतर्फे गव्हर्नमेंट जॉब लागायचा आमच्या वेळेस. आणि आज इतकं सुंदर मुलांना क्षेत्र मिळालंय. पहिलीची एक आमच्या वेळेस एक म्हण होती, मी त्याचं आवर्जून तुम्हाला सांगेल की म्हणायचे तुम्ही जर घरात बसला तर तुम्हाला कोण देणार आहे. आज घरात बसूनच लोक काय कितीतरी काहीतरी गोष्टी करतात आणि मिळवतात.
हा.
म्हणजे काळ हा बदलला आहे, चेंजेस झाला आहे, भरपूर सोशल मीडिया आलंय, भरपूर गोष्टी चेंजेस झाल्या आहेत. तुम्ही त्याबरोबर पण तुम्ही चेंज व्हायला पाहिजे. आणि बरं वाटतं की निखिल आज जे म्हणजे त्याचा जो स्ट्रगल तेरा चौदा वर्षाचा हा जो त्याचा स्ट्रगल आहे त्यामध्ये एक एक दिवस म्हणजे आम्ही ना त्याच्या आजी होती, आता सहा वर्ष होतील ऑक्टोबरला, ऑक्टोबर पाचला त्याच्या आजीला, तर तिचा त्याच्याकडं असलेला ओढा, माझा माझ्या पत्नीचा त्याच्याकडं असलेला ओढा, त्याची बहीण आहे छोटी, त्याचा त्याच्याशी असलेला ओढा, म्हणजे जर निखिल घरी येणार असेल ना तर आम्ही बारा एक एक दोन दोन वाजूपर्यंत थांबलोय आणि मग त्याला बघितलं, त्याच्याशी बोललो ना की मग आम्ही झोपायचो.
हा, बरोबर.
म्हणजे एक एक असं वाटायचं की मुलगा बाहेर स्ट्रगल करतोय, तो काम करतोय आणि बऱ्याच गोष्टींनी. आणि मग मला जे काही विचारायचे ना, अरे तुझा मुलगा का फिल्म इंडस्ट्रीमध्ये करतोय, तर मी त्यांना म्हणायचो की फिल्म इंडस्ट्री किती चांगली आज माध्यम आहे आणि त्याच्यामध्ये एज्युकेशन एज्युकेटेड झालेले मुलं आहेत, न शिकलेले देखील मुलं आहेत आणि आज तुम्हाला काळाने ह्या गोष्टी दिलेल्या आहेत तर तुम्ही त्याच्यात करा आणि मोठं व्हा. मग ते करत आज मला इतका आनंद वाटतोय की एक म्हणजे मी बॉलबेरिंगच्या कंपनीत ठराविक वेळेत थोड्या वेळ वर्ष मी केलं, त्याच्यानंतर मला निखिल आणि प्रियांका मला दोन लेकरं हे झाल्यानंतर मला रिक्षावरच माझ्या काही गोष्टी भागत नव्हत्या. मग मी मसाल्याचं त्यांनी मागाशी जे सांगितलं तर त्या एक एक रुपयाच्या तेरा पुड्याचं बनवायचो आणि माझे बरेचसे ओळखीचे मित्र होते त्यांना देखील ते सप्लाय करायचो.
ते पुढे.
तर बऱ्याच गोष्टींनी म्हणजे मुलांनी मला त्यामध्ये देखील साथ दिलेली आहे आणि आजचा हा दिवस मला खूप आनंद वाटतोय की माझा निखिल काहीतरी चांगलं काम करतोय आणि टीम वर्कनी काम करतोय. विशेष म्हणजे असं नाही की आज निखिल दिग्दर्शक झाला म्हणजे फक्त निखिलच पुढं आला, नाहीये तसं.
हा.
आज त्याचा मित्र, चांगला मित्र, मी त्याचं नाव आवर्जून घेईन, अक्षय टांगसाळे, की तो मुलगा म्हणजे इतकं व्यवस्थित त्याचं खरं मैत्री यांची इतकी निखळ आणि चांगली, आणि जसे ते त्यावेळेसपासून स्ट्रगल करतात अजूनही स्ट्रगल करतील आणि असंच पुढं जावं, घडावं, अनेक लेकरांना घडवावं.
हा.
आणि ह्या फिल्म इंडस्ट्रीला आज चांगले दिवस आलेत, अजून चांगले विषय सब्जेक्ट चांगले करून समाजापर्यंत आणावेत, जेणेकरून आज मोबाईलचा आपण बघतो पण मोबाईलचे चांगले पण फायदे आहेत आणि वाईट पण आहेत, पण त्याच्यातून आज आंबट शौकीनचं जे त्यांनी चांगल्या पद्धतीत बाबा लोकांनी घ्यावं, शिकावं काहीतरी, तर आम्हाला पण आनंद वाटतो.
हा.
अगदीच अगदीच अगदी
असं समाजापुढे यावं आणि चांगलं मुलगा करतोय तर त्या आईबापाला नक्कीच प्राऊड वाटायलाच पाहिजे, तसं मला वाटतं.
अगदीच. पण निखिल, इतके सपोर्टिव्ह पेरेंट्स लहानपणापासून लाभणं ही फार मोठी गोष्ट आहे. आणि अ, धर्मगुरू असून सुद्धा या इंडस्ट्रीमध्ये त्यांनी तुला खूप पाठिंबा दिलाय. म्हणजे पण हि- या फिल्मचं एकंदरीतच नाव बघता जेव्हा तू त्यांना सांगितलं की माझा पहिला दिग्दर्शकीय चित्रपट हा ambat shaukin आहे, त्यांची रिॲक्शन काय होती? तू तू- तू त्यांना पहिली स्टोरी ऐकवलीस का?
नाही नाही काय झालं होतं माहितीये का, लॉकडाऊन मध्ये हा जो किस्सा मी मागच्या पण इंटरव्ह्यू मध्ये सांगितला होता की माझ्या मित्राबरोबर हा किस्सा झाला होता. तर तो किस्सा झाल्यानंतर ना मी घरी शेअर केला तो किस्सा. तर किस्सा घरी शेअर केल्यानंतर घरचे मला म्हटले बापरे हे फार भीषण आहे नाही का, ही परिस्थिती फार डेंजर आहे आणि पैशासाठी लोक कुठल्या कुठल्या थराला जायला लागलेले आहेत. कारण की हे सगळं गोष्ट पैशासाठी होतं ना. ते मागं बसलेले जे सेक्स्टॉर्शन करणारे जे राक्षस राक्षस आहेत ते राक्षस लोक हे पैसा कसा आपल्या लोकांकडनं उकळता येईल ह्याच्यासाठी ते सगळे बसलेले आहेत. मग त्या लोकांसाठी मी घरच्यांना म्हटलं की पप्पा आणि मम्मी ह्या लोकांना काहीतरी धडा देण्यासाठी की निदान आपण फिल्म इंडस्ट्रीमध्ये काम करतो तर आपलं इन्फ्लुएन्सिंग करणारं क्षेत्र आहे माझं स्वतःचं, तर आपण फुल ना फुलाची पाकळी तरी आपण ह्याच्यासाठी करू शकतो, तर मग काय करू शकणार. तर म्हटलं की सिनेमा हा उत्तम माध्यम आहे या सगळ्या गोष्टीमध्ये करण्यासाठी. मग मी वडिलांना म्हटलं की हे बघा ह्याच्यामध्ये लोक अडकले कोण जातात, तर ते सगळे अडकले जाणारे लोक असतात आंबट शौकीन. साधा माणूस ह्याच्यामध्ये दही दूध भात खाणारा माणूस ह्याच्यामध्ये अडकत नाही, कारण की ज्याच्यामध्ये मी एक म्हण आहे मी तुम्हाला, प्रत्येकामध्ये एक किडा असतो, तो कधी ना कधीतरी वळवळतोच. हे मी ट्रेलर टीजर मध्ये पण वाक्य टाकलेलं आहे. ते कसं असतं माहितीये का, पुरुष मंडळी जी असते ना ती तुम्हाला जर बघायला गेलं ना तर सत्तर टक्के पुरुष मंडळी जेव्हा एकट्यात असती किंवा कशामध्ये असती त्याच्या समोर अडल्ट कुठलीही साईट आली तर ते त्याला सगळ्यात पहिलं बळी पाडतात बळी पाडतात आणि पटकन त्या सजेस्टेड ॲप किंवा सजेस्टेड लिंक्स जे व्हॉट्सअपच्या माध्यमातून इंस्टाग्रामच्या माध्यमातून जी पण येते त्याच्यावरती ते ओपन करतात. ओपन केल्यानंतर हे राक्षस जे मागं बसलेले आहेत ते तुम्हाला पहिलं ट्रॅप करतात. त्यांच्याकडं हा विशिष्ट प्रकारचा डाटा जातो. तो डाटा म्हणजे कुठला की जो तुमच्या फॅमिलीचे बॅकग्राऊंड, तुम्ही हिस्ट्री कुठं राहता, काय राहता, तुमचा नंबर कुणाच्या नावावरती आहे, आधार कार्डवरती तुमचं नाव काय आहे, हे सगळं जातं. ते त्यांचा पूर्ण ट्रॅक रेकॉर्ड काढून घेतात. जसा तो ट्रॅक रेकॉर्ड काढून घेतला की तुम्हाला ते बलिका बकरा बनवला. मग काही लोक लाजेपोटी, काही लोक भीतीपोटी आणि काही लोक घाबरण्याच्या सगळ्या गोष्टीमधनं अजिबात बोलत नाही. समाजामध्ये ह्याचं अजिबात बोलणं होत नाही. मग त्याच्यासाठी म्हटलं की आपण हा सिनेमा जर काढला तर निदान आज आम्हाला जो प्रतिसाद मिळतोय म्हणजे थिएटरमध्ये लोक गेल्यानंतर मला लेडीज आल्या, मला ते स्वतः लेडीज मला बोलल्या की मला म्हटल्या की निखिल सर तुम्ही हा जो विषय काढलेला आहे ना, म्हणजे मला देखील मुलगी आहे तरी पण मला असं वाटतं की नाही का हा विषय बाहेर येणं गरजेचं होतं. कारण की आज मुलींचा वापर ह्याच्यासाठी करून घेतला जातोय की तुम्हाला आम्ही चार पैसे देतो, तुम्ही आम्हाला असोसिएट व्हा. आणि मुली पण काय, मला महागड्या गोष्टी पाहिजेत, एल्विसचे शूज पाहिजेत, लिपस्टिक पाहिजे, मोठ्या मोठ्या गोष्टी पाहिजेत, त्याच्यासाठी बळी पडतात अशा लोकांना. मग त्यांचा त्यांना कळत नाही की ह्याचा दुष्परिणाम पुढे जाऊन काय होणार आहे. कुणा कुणातरी अशा व्यक्तीला ह्याच्यापासून आत्महत्या देखील करावी लागणार आहे हे ते विसरून जातात. मग आपल्याला मी मग त्यांना समजून सांगितलं की ambat shaukin हे टायटल आपल्याला त्याच्यासाठी गरजेचं आहे. म्हणून मग त्यांनी पण आम्हाला सगळ्यांनी सपोर्ट दिला. आणि आज अख्खा महाराष्ट्र त्यांनी पण जाऊ दे, पण आज अख्खं महाराष्ट्र म्हणते की नाही ambat shaukin ambat shaukin. माझे काही व्हिडिओज व्हायरल झालेले आहेत, त्या व्हिडिओज मधनं लोक ओरडतात ते मागणं ambat shaukin ambat shaukin असं. हा, म्हणजे खूप भारी.
Great great. पण आता कसं असतं, जेव्हा निखिल आपण मोठे होतो तेव्हा एक असतं ना की आपण जे काही आपल्या आयुष्यात घडतंय किंवा आपण कुठेतरी डाऊन जातो किंवा कुठेतरी आपण फार हळवे होतो, आपण कोणाकडे तरी पटकन जातो. तर तू कोणाकडे जातो? आईकडे जातो की बाबांकडे जातोस?
नाही, आता मला एक बहीण पण आहे. ओके, आमच्या घरामध्ये उलट आहे सगळं.
ओके.
हा, मग मला मला बहीण आहे आणि बहीण कशी आहे माहितीये का, तिचं आणि वडिलांचं सगळ्यात जास्ती जमतं. हा, आणि माझं उलट आहे, माझं आणि मम्मीचं जरा सगळ्यात जास्ती जमतं. हा, म्हणजे मला मम्मीला कसं आहे माहितीये का तुला, मी काही जरी म्हटलं ना तिला कुठल्या, म्हणजे तिच्यावरती चिडलो तरी किंवा काही जरी झालं तरी ती लगेच मला कशी म्हणती, परत सकाळी येणार बरं का दादा, तर तुझ्यासाठी ग्रीन टी तुझी ठेवलेली आहे बाजूला, किंवा ते करायला. म्हणजे तिचं आणि माझं जे बॉन्डिंग आहे ना तर ते खूप युनिक आहे. आणि प्रियांकाचं आणि पप्पाचं जे बॉन्डिंग आहे ना तर ते खूप जबरदस्त युनिक आहे, म्हणजे ह्या सगळ्या गोष्टीमध्ये. तसं माझं आणि आजीचं खूप भारी होतं. माझी आजी होती ना, म्हणजे माझ्या वडिलांची आई, तिने मला खरं हे फिल्म इंडस्ट्रीमध्ये येण्यासाठी खूप मोठा सपोर्ट केलेला होता. म्हणजे ती मला म्हणायची की दादा, दिसायण्या दिसणं काय नसतं, तुमच्यामध्ये जी आतमध्ये जी कला असती ना ती कला खूप भारी आहे.
येस, टॅलेंट
मला ती उरसात घेऊन जायची. उरसात घेऊन गेल्यानंतर ना एक असं ते भविष्य सांगणाऱ्यातली मशीन असती, तिला काय माहिती ग, तिला इतकं छान वाटायचं ना, ते एक रुपया त्याच्यामध्ये टाकला की ते भविष्य बोलायचं, त्यांनी रेकॉर्ड केलेल्या असतात त्या सगळ्या गोष्टी. मग त्याच्यामध्ये ते म्हणायचं की नमस्कार, आप में हसने और हसाने की क्षमता रखते हो, नाही का, आप बडे जाके एक फिल्म स्टार अभिनेता बनोगे, नाही का, हे ती म्हणायची. म्हणजे तो ती मशीन असते ना ती बोलायची. मग तिच्या डोक्यामध्ये तेच सारखं बिंबवलं जायचं. मग मध्यंतरी लक्ष्मीकांत बेर्डे वारले होते. मग लक्ष्मीकांत बेर्डे वारल्यानंतर आहे ना मला मी मी त्यांचा इतका मोठा फॅन होतो ना की मला फार वाईट वाटलं होतं.
खूप खूप
म्हणजे ते ज्यावेळेस वारले होते ना तर मला दुपारी जेवण पण नव्हतं नीट जात, नाही का, सगळ्या गोष्टीमध्ये मला खूप हे व्हायचं. मग मी काय केलं, त्यांचं बुजगावणं बनवलं. त्यांचं बुजगावणं बनवलं होतं मी कशाने माहिती का, कागदाचे पेपर असतात ना, न्यूज पेपर, ते न्यूज पेपर असे गठ्ठा गठ्ठा केले आणि ते गठ्ठा करून करून त्याचं बुजगावणं बनवलं, त्याला पेंट केलं आणि लक्ष असा तयार केलेला होता मी तो. तो जवळजवळ तीन साडेतीन वर्ष ते पेपरचं ते जोपर्यंत त्याचं खराब नव्हतं तोपर्यंत ते राहिलं होतं. तर मग माझ्या आजीचं खूप मोठं स्वप्न होतं की निखिलनी ह्या क्षेत्रामध्ये जावं आणि निखिलनी ह्या क्षेत्रामध्ये काहीतरी नाव करावं.
ते छान.
किती छान. बाबा किती मस्ती करायचा हा, किती लहानपणी?
तसं जर विचार केला ना तर लहानपणी म्हणजे मला त्याचं आठवतं की दहावीपर्यंत ज्यावेळेस दहावीला ज्यावेळेस मुलं जातात बघा, तर त्यावेळेस आहे ना इतकं म्हणजे निखिलला काही टेन्शन नव्हतं, त्याला काहीच नव्हतं, म्हणजे की असं त्याला वाटत नव्हतं की आता त्याचं मी बघितलं प्रत्येक परीक्षेच्या टायमाला निखिल हसत जायचा, हसत जाऊन पेपर देऊन यायचा. मला म्हणतो पप्पा मी पास होईल, कारण त्याला आहे ना तो कॉन्फिडन्स असायचा की म्हणजे कसं असतं कधीतरी मी बघितलं ना कितीतरी मुलं दिवसभर अभ्यास करायचे, भरपूर क्लास लावायचे, पण माझ्या निखिलला मी रिक्षावर जात असल्यामुळं मी निखिलला खूप क्लास नाही लावू शकलो. म्हणजे त्यावेळेस बरेच गोष्टीला आम्ही तरसलोय, मी त्या आज ओपन नाही करत, पण बऱ्याच गोष्टीला मी आणि मुलगा पण, आणि त्यांनी साथ देत गेले. परंतु त्यावेळेस एक असायचं की ज्या काही गोष्टी शा शाळेमध्ये सांगितल्या जातील, शिकवल्या जातील ना, त्याच्याकडे त्याचं खूप लक्ष असायचं. आणि एखादं स्पंज कसं शोष करून घेतं पाण्यात, तसा निखिल करून घ्यायचा. आणि एक्झामच्या टायमाला किती पोरं चांगले ट्युशनला लावलेले निखिल पोरं आहे ना, त्यांना कमी मार्क पडायचे, पण निखिल हसत जाऊन मस्तपैकी पेपर वगैरे देऊन हे करा. त्याला विचारायचे मला देखील माझ्यासमोर त्याचे जे मित्र होते ना, त्याचे वडील पण माझे मित्र असायचे, म्हणायचे अरे कुठं रे ह्याला क्लासला लावलंय बाबा तू, ह्या क्लास हे करतो, ह्याला काहीच टेन्शन नाही. म्हटलं तो पास होईल म्हणलं, आणि तो त्याच्या पद्धतीत करतो बाबा. आता मला त्याच्यातलं काही गोष्टी त्या नाही कळत, पण त्याला तेवढं माहिती की मला जे काय करायचंय ते मी बरोबर करेल, आणि त्या आनंदाने जाऊन तो पेपर द्यायचा आणि चांगल्या रीतीने पास व्हायचा. त्याच्यामध्ये खूप सुंदर
एकदा तर किस्सा एकदा तर किस्सा तर काय झाला होता माहितीये का, दहावीचा पेपर होता आणि बाहेरनं दोन प्रश्न आले होते आमच्या बॅचचे, आमच्या बॅचच्या वेळेस दोन प्रश्न बाहेर आले होते. सगळ्या मुलींना रडत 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 बाहेर आल्या. पप्पा तिथे सगळ्यात पहिले बाहेर नाही का की रडायला लागले. अरे म्हटले बापरे पेपरच ऑलरेडी अवघड गेला, माझ्या मुलाचं काय व्हायचं, प्रश्न आधी दोन तीन प्रश्न बाहेर आलेले, ह्याचे तर आधीचे पण झालेले नसतील. आणि मी मस्त मजा मस्ती करत नाही का बाहेर आलेलो आहे, आणि मला नक्की कळलंच की कुठले दोन प्रश्न नक्की ते होते की बाहेर ना आलेले होते म्हणून, कारण की माझ्यासाठी सगळे प्रश्न हे नवीनच होते. मी फक्त काय माहितीये का, मी एक गुड लिस्नर आहे. ज्यावेळेस पण कॉलेजमध्ये किंवा शाळेमध्ये कुठलीही टीचर काहीतरी सांगायचे ना, त्याचा मुद्दा काय असतो ना मथळा, तो मला लक्षात राहायचा. मग त्याच्यावरनं मी इतकं छान सजून ते मस्त भरून यायचो ना की मला चांगले साठ पासष्ट मार्क पडायचे शंभर पैकी.
खूप मस्त. म्हणजे तू लहानपणापासून हुशार होतास.
हो हो हो.
पण जेव्हा आपण मोठे होतो, आपण कमवायला लागतो, आपल्या अकाउंटमध्ये पैसे येतात, तेव्हा असं असतं ना की मी मोठा झाल्यानंतर माझ्या आई वडिलांसाठी ही गोष्ट तर नक्की घेणार आहे. काय असं तुला आठवतंय की ही गोष्ट तू आई वडिलांसाठी घेतली की जी खूप स्पेशल आहे?
आता वडिलांसाठी म्हणजे आता बघ, आता आतापर्यंत तर आमचा सगळा स्ट्रगलच चाललेला होता, पण नंतर नंतर चांगले सिनेमे यायला लागले आणि मग कामही मिळायला लागले, मग चांग मग पैसेही यायला लागले. मग पैसे आल्यानंतर मला सगळ्यात मेन एक गोष्ट होती की माझे वडील आहे ना ते फार साधे आहेत.
तर त्यांना तो जो मोबाईल होता ना त्यांचा, तर तो टुकटुकवाला तो नसतो का, ते तशावाले ते मोबाईलवाले, ते त्यांना कळतात.
मोबाईल घेतला मी.
अजूनही त्यांना मी तुला सांगतो नंबर सेव्ह करता येत नाही, व्हॉट्सअपवरती टाईप करून मेसेज करता येत नाही.
नाही,
त्यांना बघता येतं की व्हॉट्सअपवरती काय आलंय ना ते ओपन करून बघता येतं, परंतु त्यांना ते टाईप करून त्यांना काय बोलायचंय ते येत नाही.
ओके.
मी त्यांना सगळ्यात पहिले एक चांगल्या ब्रँडचा मोबाईल गिफ्ट केलेला होता त्यांना, की जो त्यांना हा पण त्यांच्यासाठी तो मोबाईलच खूप भारी होता. कारण की काय माहितीये का, त्यांना ते वेगळा म्हणजे ते थ्री फोर जी मधलं सगळ्या गोष्टी व्हॉट्सअपवरती ते व्हिडिओज वगैरे ते सगळं ते करायचे ना, कारण की ते फार फार तर बघून बघून काय बघणार आहे, देवाचे व्हिडिओज सगळे लोक बघतात.
सगळेच बघतो, सगळे देवाचे.
आणि त्याच्यानंतर मग व्हॉट्सअपवरती त्यांचे ख्रिश्चन्सचे सगळे ग्रुप्स आहेत, तर ते सगळे ग्रुपचे सगळ्या गोष्टी वगैरे नाही का, तर त्या सगळ्या गोष्टी बघतात. मग ते ती गोष्ट आहे की ती मी दिली होती. आणि माझ्या मम्मीला, मला अजून आठवतंय की माझ्या मम्मीला तर मी कानातले इयररिंग्स केलेले होते जे गोल्डचे होते नाही का, हा तर ती फार खुश झालेली होती.
हम्म.
म्हणजे ती सगळीकडे जायची म्हणजे माझ्या लेकरांनी केलं बरं का, म्हणजे आमची सकाळी कामवाली बाई पण आली ना, हे कसं वाटतंय माझ्या लेकरांनी केल्या, म्हणजे ते असतं ना, त्याची किंमत व्हॅल्यू नसती त्या त्याची किती किमतीचं आहे, पण माझ्या मुलांनी केलेली आहेत, तर ती गोष्ट आहे. मेनी मोर ग, म्हणजे अजून तर ही तर सुरुवात आहे, अजून भरपूर काही करणं बाकी आहे.
अगदीच. अगदीच. एक्झॅक्टली माझा तोच प्रश्न हो- म्हणजे होता की काय स्वप्न आहे तुझं की आई वडिलांना कोणतं लाईफ द्यायचं? कारण का प्रत्येक वेळेला कसं असतं, जेव्हा मुलगा समजूतदार होतो किंवा अ, घरात बऱ्याच जबाबदाऱ्या पार पाडून जेव्हा खूप मोठा होतो, एक बॅक ऑफ the mind एक स्वप्न असतं की आई वडिलांसाठी हे करायचंय किंवा हे राहून गेलंय, तर काय राहून गेलंय?
राहून गेले म्हणण्यापेक्षा ना तुला मी एक गोष्ट सांगतो, दोघं जण म्हणजे आई पण आणि वडील पण हे दोघंही खूप साधे आहेत. त्यांच्या फार काय मी फाईव्ह स्टार मध्ये राहील किंवा मला बंगला पाहिजे किंवा असं पाहिजे त्याच्यामध्ये नाही. आज जर तू आमचं हे घर बघ बघशील, म्हणजे हा आमचा जुना वाडा आहे आणि ह्या वाड्यामध्ये पण तुला दिसत असेल की नाही का इथं किती जुन्या गोष्टी आहेत, साध्या गोष्टी आहेत. तुला माहितीये का ते आलिशान आलिशान गोष्टीपेक्षा जास्ती माझे आई वडील अशा गोष्टीमध्ये रमतात. तर मी हा प्रयत्न करेल की ज्या गोष्टीमध्ये ते रमतील आणि ते माझ्याकडनं त्यांना पुरवले जातील त्या गोष्टी, त्या मी त्यांना करायचा प्रयत्न करेल. मग ती त्यांच्या कुठल्याही आवडती आवडच्या गोष्टी असू दे, जसं की त्यांना जर समजा आता कोकणात फिरायला जायचंय तर मी त्यांना कोकणात फिरायला घेऊन जाईल, बरोबर आहे की नाही. त्यांना जर मग काय म्हणतात त्याला, आता दुसरं उदाहरण मी तुला सांगितलं की आता बंगला बांधायचा आहे मोठा, तर ते मी अशा स्टाईलनी बांधेल की त्यांना जशा पद्धतीने तो आवडणार आहे नाही का, ओल्ड ओल्ड टाईपमध्ये, कारण की आमची ती संस्कृती सगळी तशा पद्धतीचीच आहे. म्हणजे तो आमच्या मी जिथं आता राहतो तिथं पण बघितलं असं बघायला जर आली ना तर तुला ते पण कळेल की आम्ही सगळं ती संस्कृती घेऊनच आलेलो आहे सगळी पुढं.
मगाचपासून इंटरव्ह्यू सुरू आहे, तुम्ही फार छान व्यक्त होताय निखिलबद्दल किंवा निखिल फार छान व्यक्त होतोय बाबांबद्दल. बाबा, नेहमी काय होतं की मुलं नेहमी व्यक्त होतात व्यक्त, बाबा फार कमी व्यक्त होतात, बाबा फार कमी वेळेला सांगतात. आज प्रेक्षकांसमोर किंवा प्रेक्षकांसाठी आज निखिलबद्दल काहीतरी व्यक्त व्हायचं तर काय सांगाल?
निखिलबद्दल सांगायचं म्हणलं तर मला असं वाटतं की निखिल खरंच म्हणजे मी मागाशी पण तुम्हाला सांगितलं की आज मला ही जी संधी मिळाली ही खरंच मी माझ्यासाठी खूप भाग्यशाली समजतो. कारण निखिल खूप म्हणजे समजूतदार मुलगा आहे आणि तो म्हणजे झटकेने असं आईला वडिलांना असं दुःख लगेच स्वतःचं काय सांगणार नाही. बऱ्याच गोष्टी तो स्वतः हे करतो, म्हणजे फेस करायचं बघतो आणि त्रास देत नाही तो. म्हणजे असं की त्यांनी कधीच लहानपणापासून मला आठवत नाही की मला असं पप्पा मला हे पाहिजे, पप्पा मला ते पाहिजे, असं त्यांनी कधी केलं नाही. कारण त्यांनी तो स्ट्रगल बघत आला. आणि माझी आई म्हणजे त्याची आजी, तिने जे त्याला वळण लावलं ना, म्हणजे आम्ही तर दोघंही नामधारीच झालोय त्याचे, फक्त मम्मी आणि पप्पा.
हम्म.
पण आजीचा म्हणजे तो खूप लाडका. कधी कधी मी मम्मीला म्हणायचो, अगं तू मला जन्म दिलाय का ह्याला जन्म दिलाय?
<laughs>
माझं व्हायचं म्हणजे माझ्या मम्मीशी खूप हे असायचे. तर तिने नेहमी त्याला चांगलं शिकवत गेले आणि आनंद वाटतो की आज निखिल ह्या फिल्म इंडस्ट्रीमध्ये काम करतोय. आणि मला आवर्जून सांगायला आवडेल की जसं जसं म्हणजे ह्या तेरा वर्षामध्ये माझ्या निखिल बरोबर जे जे लोक जुडले, मी खरं त्यांना देखील thank you म्हणतो. कारण की त्यांनी देखील निखिलला सपोर्ट दिला, त्याला समजून घेतलं. त्याच्या बऱ्याचशा गोष्टीमध्ये आज तेरा चौदा वर्षे माझ्या निखिलला ह्या क्षेत्रामध्ये झाले. बऱ्याच गोष्टींनी तो त्याच्याकडे काही गोष्टी नव्हत्या, परंतु आज तुम्ही जसं म्हणला की तो मम्मी पप्पासाठी काय घेईल किंवा काय करेल, पण प्रत्येक आईवडिलांना वाटतं की लेकर लेकराचं चांगलं व्हावं, त्याला चांगली जोडीदार मिळावं, त्याच्या आयुष्यात त्याला फळावं फुलावं, सगळ्या गोष्टी चांगल्या व्हावं. आणि आम्ही असे आईवडील आहेत की आम्ही हा विचार करतो की लेकरांनी पुढं जावं, त्यांच्या जीवनामध्ये त्यांनी चांगल्या गोष्टी कराव्या. आणि निखिलचं माध्यम तर आज मला आनंद वाटतो की हे म्हणजे निखिल म्हणजे कुटुंबापुरतं नाही राहिलं, की हे सगळ्यांना एक मेसेज देणारं राहिलं. आणि तो चांगल्या पद्धतीत करतोय, त्याला चांगले मित्र जोडतायत, चांगल्या मैत्रिणी ज्या फिल्म इंडस्ट्रीमध्ये आहेत, ज्या सपोर्ट करतात, मला खूप आनंद वाटतो. आणि मी प्रत्येक वेळेस त्यांना ज्या ज्या वेळेस मला निखिल त्यांची ओळख करून देईल, मी त्यांना thank you म्हणतो की खूप छान, तुम्ही असंच पुढं चाला आणि ज्यावेळेस तुम्ही जाताल त्यावेळेस तुमचा काळ बदलत राहील, नवीन येतील लोक आणि त्यांना संधी मिळेल आणि बऱ्याच गोष्टी चेंजेस होतील. कारण मला नेहमी म्हणायचे, तुम्ही पाळक आहे, तुम्ही का तुमच्या मुलाला पिक्चरमध्ये घातला? अरे म्हणजे माझ्या मुलगा जर फिल्म इंडस्ट्रीमध्ये करतोय तो गैर नाही काय करत, तो चांगलंच काय करतोय ना, आज हे तो दाखवून देतोय जगाला, हे मला खूप आनंद वाटतो.
खूप मस्त. म्हणजे इतकं इतके ते पॉझिटिव्ह आहेत या सगळ्या गोष्टींना घेऊन, बिसाईड की ते काय करतायत, त्यांचं प्रोफेशन काय आहे, हे सगळं बाजूला ठेवून ते तुझ्यासाठी फार सपोर्टिव्ह आहेत.
येस येस खरंच ना. येस, <laughs> कमी लागलं
निखिल, असाच राहा, कारण का कसं असतं, असे पेरेंट्स फार कमी लोकांना मिळतात जे या इंडस्ट्रीसाठी मुलांना सपोर्ट करतात.
सपोर्ट करतात. हो,
खूप छान तूही व्यक्त झाला, तुम्ही फार छान व्यक्त झालात आणि हा फादर्स डे तुमच्यासाठी अजून स्पेशल होऊ देत. नेहमीच दरवर्षी आणि दरवर्षी एक इंटरव्ह्यू होऊ देत जिथे तुझा नवीन चित्रपट येऊ देत.
येस, हो, <laughs> Yes yes.
सो प्रेक्षकांसाठी जाता जाता काय सांगशील आंबट शौकीनसाठी?
प्रेक्षकांसाठी मी हेच सांगेल की आंबट शौकीनला तुम्ही खूप चांगला प्रतिसाद दिला, खूप प्रेम दिलं. आतापर्यंत मी बघितलेले सगळीकडे Friday Saturday Sunday housefull show आहेत. तसे अजूनही तुम्ही हाऊसफुल शो करा आणि खूप गर्दी करून आंबट शौकीन हा सिनेमा बघा. आणि माझा आगामी सिनेमा पण येणार आहे ज्याचं नाव आहे येरवडा रिटर्न, तो लवकरच तुमच्या भेटीला घेऊन येतोय, तर तुम्ही तो पण बघायला उत्सुक राहा. Thank you.
नक्कीच. आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब नक्की करा. तोपर्यंत मी मज्जा गर्ल अंकिता या दोन छान लोकांसोबत घेते तुमचा निरोप. Bye bye.
Thank you, thank you.
Thank you so much. Thank you.
Marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा इट्स मज्जा मराठी या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.